पहा ना आपल्याकडे जुनं प्रकरण आहे ते दोन.
झालं का आरसा? दिले पैसे?
काहीच नाही झाले.
किती वेळात दिले?
अहो, काहीच नव्हते, काहीच नाही, आलेच नाही ते.
किती वेळा आले लोक अदालत मध्ये तुम्ही? ऍक्विजिशन नंबर तुम्हाला तोही नसेल माहित. लँड नंबर 49596
आता मग मी तेच म्हणून राहिलो, हे द्यायचं होतं ना तुम्ही. प्रकल्पाचं नावही नाही आहे ना साहेब, याच्यावरून कसं काही.
आहे ना. तुम्ही आम्हालाच मागणार का सगळं? तुमचं काम आहे, आमचं काम नाही आहे. नंबर 49596 भाग 3 आहे. 1 हेक्टर 1 आर गेलेली आहे त्यांची. केलं 33,163 रुपये, त्यापासून तुम्ही काहीच केलं नाही पेमेंट. म्हणजे 10 वर्ष झाले पुन्हा. अवॉर्ड पण आहे, ऑर्डर पण आहे. किती वेळा आले लोक अदालत मध्ये तुम्ही?
काहीच नाही, आलेच नाही ते. त्यांच्या ऑफिसला किती वेळ गेलो आपण, दोघंच गेलो ना साहेब.
अनेक वेळा गेलो. त्यांनी काय करायचं? जीव द्यायचा का त्यांनी?
आज 50 एक हेक्टर एक आर जमीन होती माझी, आज 50 लाखाची जमीन आहे साहेब. हा पूर्ण पैसा माझा किती राहिला?
आज दिनांक 2/4/2025 रोजी माननीय विद्यमान न्यायालय दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांच्या आदेशानुसार भूसंपादन प्रकरणातील डिक्री होल्डर चंद्रभागा फुलचंद उत्पुरे यांची वाढीव रक्कम व त्याचप्रमाणे व्याजासकटची रक्कम वसूल करण्यासाठी आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात व लघुसिंचन प्रकल्प अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे आलो असता या ठिकाणी ब्राह्मणवाडा शिवारातील माझे पक्षकाराची 1 हेक्टर 1 आर शेतजमीन ही भूसंपादित करण्यात आली होती 1998मध्ये. 1998पासून तो निकाल लागायला 14 वर्ष 4 महिने 7 दिवस लागले. त्यानंतर त्याला जी रक्कम मिळायला पाहिजे होती 40,890 रुपये, तर ती रक्कम मिळवण्यासाठी त्याला आजपर्यंत म्हणजे एकूण 25 वर्ष कस्ता कावायला लागल्या. कारण यामधली रक्कम फक्त 40,890 रुपये 5/5/2015 रोजी जमा केली होती. 5/5/2015 ते आज दिनांक 2/4/2024 रोजीपर्यंत 82,493 रुपये घेणे बाकी असताना आज तागायत लघुसिंचन प्रकल्प अधिकारी यांनी कुठलीच कारवाई न केल्या कारणाने विद्यमान न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जप्ती वारंट घेऊन या ठिकाणी आले असता संबंधित पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांचा या ठिकाणी धावपळ झाली. त्यांना ब्राह्मणवाडा टँकच माहिती नाही, कोणत्या प्रकल्पात आहे हेही माहिती नाही, त्यांच्याजवळ प्रकल्पाची कागदे अर्धवट आहे. असे असतानासुद्धा मी स्वतःहून त्यांना अवॉर्डची नक्कल काय आणि निकालाची प्रत दिली. त्यानंतर या प्रकरणाला थोडे कुठे वळण चांगले मिळाले आणि यानंतर माननीय कार्यकारी अधिकारी धन व पुनर्वसन विभाग जिवगाव प्रकल्पाचे मेतकर साहेब यांना कळविण्यात आले व विशेष भूसंपादन अधिकारी लसिका म्हणजे कामे विभागातील अधिकाऱ्यांना कळविण्यात आले की यांची रक्कम जी आहे ती 10/4/2025पर्यंत विद्यमान न्यायालयात जमा करावी, अन्यथा पुढच्या तारखेला कलेक्टर साहेब आणि भूसंपादन अधिकारी यांची खुर्ची जप्त करण्यात येईल. त्याचप्रकारे इतर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.